बिस्किट. तर गव्हाची बिस्किट तयार केली आहेत मी. तर अगदी मस्त अशी खुसखुशीत बिस्किट तयार झालं. मला वाटलं नव्हतं की अगदी एवढी सोपी पद्धत आली ही पद्धत असेल ही बिस्किट तयार करण्याची. खूप सुंदर झाले आहेत आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा पहिल्यांदा केले, थोडंसं पहिला गाणं आहे तो थोडंसं करपला होता, नंतरचा आहे तो खूप सुंदर असा झाला आहे. ते कसे कसे करायचे, काय चुका होऊ शकतात हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे. माझा थोडा अनुभव आणि चुका कुठं झाल्या आणि काय चूक करायची नाही तुम्ही हे सगळं सांगणार आहे. तर इथं घेतले एक वाटी साखर आणि त्यामध्येच दोन विलायची घातली आहे. एक वाटी साखर घेतली म्हटल्यावर दोन वाटी इथं गव्हाचं पीठ वापरणार आहोत मी वापरायचं. मी इथं गव्हाचं दोन वाटी पीठ वापरले आणि ज्या वाटीने साखर घेतले त्याच वाटीने इथं तुपाचा वापर के तूप घेतलं आहे. तूप घेतलं आहे एक वाटी, त्यामध्ये घालायची एक वाटी साखर. जितकी साखर घेतली होती तितकंच तूप घेतलं आहे आणि ही साखर मिक्सरला बारीक करून घेतली आहे. त्यामध्येच विलायची घातली होती. विलायची घालायला विसरू नका, त्यामुळे स्वाद छान येतो. तर आता काय करायची, साखर आहे ती तुपामध्ये छान राहते, मस्त अशी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची. तर लगेच पातळ पण होते, कारण की साखर बारीक केल्यामुळं मिक्स लगेच होतं. तूप घातलं आहे आणि तूप नसेल तर तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालतं किंवा डालडा असला तरीसुद्धा चालतं. ह्या तिन्हीतलं कुठलीही वापरलं तर चालेल. तर मी तर तुपाचा वापर केला आहे. छान असं मिक्सअप करून घ्यायचं, म्हणजे सा साखर आणि तुपाचा एकजीव झाला आहे. आता हे सगळं झाल्यानंतर मी ज्या वाटीनं आपण साखर आणि तूप घेतलं आहे एक एक वाटी, त्याच वाटीनं दोन वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घालणार आहे. तर बाकीचं पिठाचं तुम्हाला सांगते. तर बा नंतर आपण घेणार आहे बेसन पीठ. तर पहिल्यांदा इथं गव्हाचं पीठ ग घेऊया. गव्हाच्या पिठाची पौष्टिक अशी इथं बिस्किटं तयार केली आहेत. बिस्किट करण्याचे अनेक प्रकार आहेत, पण हा प्रकार आहे तुम्ही जे करत आहे ते अगदी सोपं आहे. त्यामध्ये घालायचा दोन चमचे रवे घा रवा घातला आहे, आपला जो शिरा वगैरे करतो तो. नंतर घातला आहे दीड चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा आपला बेकिंग बेकिंग पावडर आणि हे आहे आपला खायचा सोडा घातला आहे अर्धा चमचा. तर हे सर्व घालून छान असं मिक्सअप करून घ्यायचं. तर तुम्हाला तुम्हाला सांगते इथं, तर हे तुपामध्ये किंवा हे करताना कोरडं कोरडं राहत असेल तर तुम्ही ह्यामध्ये दूध घालून थोडंसं, म्हणजे अगदी थोडं थोडं करून दूध घालायचं. तर मला इथं थोडंसं कोरडं वाटलं म्हणून अर्धी वाटी इथं दूध लागलं आहे. बघा इतकं असं दुधामध्ये मिक्सअप झालं आहे, थोडं घट्टसरच राहिलं होतं. तर बऱ्यापैकी तुपामध्ये मिक्स होतंच, पण इथं थोडंसं कोरडं राहिलं आहे. तर हे कशामुळे झालं हे मला माहीत नाही, कारण मी पहिल्यांदाच ही रेसिपी तयार करत आहे. तर मी दूध घालावं म्हणजे दूध घातलं पाहिजे मला असं वाटलं, म्हणून त्यामध्ये दूध घातलं आहे, मिक्स केलं आहे. खूप सुंदर असंही झालं आहे. तर हे मी करायला टाकल्यानंतर दोन तीन जण मला विचार आले की आज काय मेनू आहे, म्हणजे काय काय कुठला गोड पदार्थ केला आहे, खूप सुंदर असा सुवास सुटला आहे घरमध्ये घरामध्ये. तर काय केलं आहे, गोळा मळून घेतला आहे, दूध घातलं आहे अर्धी वाटी. तर अगदी थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही, म्हणजे गोळा घटसरच झाला पाहिजे आणि घटसर होतोच.
तूप असल्यामुळे एकदम खसखशीत असा हा गोळा तयार झाला आहे. ड्रायफ्रूटसुद्धा घेतले आहेत. आणि आता काय करायचं, कडे आहे ती फ्रीट करण्यासाठी ठेवायची, म्हणजे दहा मिनटं अगोदरच, म्हणजे आतलं वातावरण गरम झालं पाहिजे हो. तर आता काय करायचं, आपण लगेचच बिस्किट तयार करायला घेऊया. तर हे बिस्किट करताना पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, तर हे बिस्किट करताना आपण काय होतं की हे बिस्किट भाजले का नाही, मऊ पडलं आहे, आता शिजलं नाही, तर फक्त वीस मिनटं हे बिस्किट बेक करून घ्यायची. तुम्हाला वाटेल की बेक केल्यानंतर की मऊ न मऊ आहे, तर माझा पहिल्यांदा अनुभव आहे की करताना मला असं काय वाटलं, मी जेव्हा बिस्किट करत होते तर मी चेक करत होते की मऊ होतं, तर नंतर कळालं की थंड झाल्यानंतर कुरकुरीत होतात. पहिल्यांदा करपा धुळला धुळला उडला, म्हणजे खालची बाजू आहे ती एकदम कोळसा झालता, वरची बाजू चांगली झालती, त्यामुळे खालची बाजू कट केली आणि वरची बाजू ठेवली आहे खाण्यासाठी. एकदा कसं एकदा अनुभव आला की नंतर आपण शहाणं होतो, अगदी असंच झालं या बिस्किटाच्या बाबतीत माझं. पहिल्यांदा बेक करताना मी मला असं ते चेक केलं एक वीस ते बावीस मिनिटांनंतर क हे वाटलं, कच्चं वाटलं, आणि नंतर आणि मी दहा ते बारा मिनटं ते बिस्किट आहे ते भाजून घेतलं, त्यामुळे खालची बाजू आहे ती भाजली आहेत. पण एवढं लक्षात ठेवा, फक्त वीस मिनिटंच हे बिस्किट आहे ते बेक करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आपोआपच कुसकुशीत असे हे बिस्किट तयार होतात. तर हे नॉलेज तुम्हाला कुठेही मिळणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा टीप. तर हे बिस्किटावर आपण छान असे गार्निश करून घेतलं आहे. कुठलेही ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही लावू शकता. बदाम लावला आहे मी, हे पंपकिन बीज आणि सूर्यफुलाच्या बिया घातल्या, त्यामुळे छान असं काजू बदामचा फ्लेवर येतो त्याला. तर आता हे काय करायचं, तर दुसरी गोष्ट झाली आहे की मी इथं आहे ते बिस्किट जवळजवळ ठेवल्यामुळं ते पसरलं, एकामेकाला चिटकलं आहे. त्यामुळे हे बिस्किट तुम्ही ठेवताना मात्र थोडी ठेवा, लांब लांब ठेवा. आणि हा माझा झालेला आहे ए बाव बघा, हे तुम्हाला पहिल्यांदा दाखवते बघा. हे पहिल्यांदा जे मी भाजलं होतं ना, तर तेव्हा हे अशी सगळा घोटाळा झालता. पहिला वीस मिनटं भाजल्यानंतर मला कच्चं वाटलं आणि नंतर बघा हे थंड झाल्यानंतर मी असं हे जरा खालची बाजू कोळसा झाला आहे, तुम्ही बघू शकता या बाजूला करपला आहे, मला धाडच झालं नाही मागं दाखवण्याची. तर हे थोडे थोडे पक्के झालेले मी असे तिथं काढून घेतले आहेत. खूप सुंदर झाले ते बघा. तुम्हाला असं पटणार नाही की दुकानातले बिस्किटापेक्षा किती तर पट्टीनं चवीला आणि सोप्या पद्धतीचे आहेत. नक्कीच तुमच्या घरच्यांना बिस्किट खायचे असेल तर ही रेसिपी सेव्ह करून ठेवा, खूप सुंदर तयार होते, चवीला सुद्धा छान होते. तर अशा पद्धतीनं दुसऱ्यांदा घाणा केलेला तो असा आहे. थोडे थोडे करून असे मी बिस्किट तयार केले आहेत. पहिल्यांदा टीप आहे का, पहिल्यांदा बिस्किट तुम्ही तयार करताना लांब लांब ठेवा, कारण की पसरून बा एकामेकाला चिटकतात. दुसरी टीप म्हणजे फक्त वीस मिनटंच हे बिस्किट बेक करा लो फ्लेमवर, म्हणजे हे बिस्किट छान असे बेक होतात. ह्या थोड्या टिप्स फॉलो करा आणि बिस्किट मात्र एक नंबर होणार, छान होणार. तर अशाच साध्या सिंपल रेसिपी बघायची असेल तर आपल्या सोनाली किचनला जाता जाता फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ग.